अहो dhmalsarayagavachi दादा, dhmalsarayagavachi, dhmalsarayagavachi, लय लय dhmalsarayagavachi.
चल बाया, ती म्हातारा यायच्या आधी आपलं न्यावं चार काटक्या एखादं वजन.
हा. ए, काय चाललंय ही तुझं?
अहो हळूच बोला की थोडस नीती त्याला काय.
कशाला नेती आज? एक तर तिथं चोऱ्या होत्या माझ्या रानात, इथं आलो तर इथं माझ्या बी मोहरत आहेस का?
आता काय मी एकटीच नीती का बरं सांगा बरं आपा.
हा, अजिबात काढू नको, काढू नको सरपण मार, अजिबात नेऊ नको म्हटलंय बरं का तुला मी.
काय काढ एवढंच नीती लय नाही नेता. अहो
सपाटा लावीन मग. अजिबात काढू बिडू नको, नेऊ नको तुला सांगितलंय.
आता तर नेणारच सरपण. हा सपाटा लावेल माझी.
मग मग काय तुझ्या बापाचं रान आहे काही?
अख्ख्या गावातल्या बायांनी नेलं तेव्हा तिला किती हाणलं
त्या बायांचं बघून मी ती बायांनी बघीन.
काय बघ मी म्हणजे मी आता मला हाणून दाखवायचं मी नेतच असती.
तू काढू नको सरपण, तुला सांगतोय बरं का मी, काढू नको.
हा नाहीतर मग
एक मला बाया माणसाला हात लावता येत नाही, नाही तर मी एका काटाळीतच पाडलं असतं दुसरं तर.
हो लय लागलं काटाळीत पाडणार.
अजिबात काढू नकोस.
गोडीने बोलले ना मी
असू दे बोलू दे, गोडीने बोललाय तर कशीही बोल तू उपली तो.
नेऊन देणार आहे का नाही?
नाही अजिबात लिहू देणार नाही. चल चालत हो, चालते हो.
मग त्या दुसऱ्या बायांनी नेलं का नाही तेव्हा नाही तुम्ही आला.
ते दुसऱ्या बायांचं त्या बायां मी बघीन, तुला काय घेणं आहे त्या बायांचं?
त्या बायांच्या गेलत का अंगावर नसतं उलटा पालता केलं.
माझ्या लेकरांनी येणार असतं का नाही तुडवले असते अशा.
हा हा तळावले असतं का? डोळं झाकून बसला होता बाई, डोळं झाकून बसला होता तेव्हा.
मग काय केलं असतं तर? काढू नको तुला सांगितलंय ना, काढू नको.
हा गावला की चोर दिसतो वय तुम्हाला.
काय नाही ती माझं रान आहे, मी काय करायचं ती माझा मी ठरवीन.
हो तुमचा तुम्ही काय दुसऱ्यांच्या बाहेर लगे लाकडं घेऊन यायचा का नाही मग?
अजिबात नाही बरं का, मी तुला आधी नीट सांगतोय.
हा मग माझ्यासारखं वाईट नाही कोण.
हा असू दे नसू दे, नसलं तर ती काय दुसऱ्यासारखं काय मालक ह्यो.
हा शेतकरी आहे म्हणजे काय लय मोठं झालं, आम्ही गरीबांनी कुणाच्या जायचं मग?
मग सारखं माझ्यातच येत जा.
हा मग कुठं जायचं? हाय तुमच्या रानात हाय म्हणलं नेणारच की,
अजिबात नाही. चल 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 चल, राहू दे राहू दे सरपण बिरपण माझं राहू दे माझं बापले मी बाया माझ्या अजिबात तुला नेऊ देणार नाही तुला मी गुढीत सांगतो तुला, तुला गुढीत सांगतोय मी.
मी नेणारच. हा मी नेणारच. माझ्या अंगावर लाकूडच का घेऊन आला? लाकूड का घेऊन आला? मला बी येतंय का नाही लाकूड?
हे बघ, हातातलं लाकूड मी हिसकून घेतलं तुझ्या, हाणायला नाही घेतलं म्या.
हा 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 कानाखाली लावा आणि नेलं.
तुला नीट सांगतोय मी,
मला काय काय हे समजलं काय तुम्ही मारायला?
तुला नीट सांगतोय, काढू नको माझ्या रानात, बाकीचा शानपणा करायचा नाही.
हा काढणारच
मी तुला काढू देणार नाही.
मी पण वजन नेल्याशिवाय राहत नाही आज, कारण मला आज काठी घेऊन आलाय माझ्या अंगावर.
बर बघू तू नी बरं सरपंच, तुला जाऊ तू माझ्या कशी.
हा हा जाऊ तो गोडीत विचारलं नेऊ द्यावा थोडस, मग नेऊ द्यावं माणसाने.
हा पण तुला सांगितलंय ना मी. ए हे बघ, बाकीचं नको सांगू, माझं रान आहे, मी द्यायचं का नाही तुला ते मी ठरवणार आहे.
हा मग गोडीतच सांगायचं, ताव धरून काय यायचंय असं अंगावर बायांवर?
मग मग तू काय मोठी लागली शेंबे करीन असल्यासारखी आली रानात.
हा, आणि तुम्ही लय मोठं लय मोठं काय म्हणतात ती 100 एकर क्षेत्र असल्यासारखं तुमचं.
एक तर मला आज मला बी आज माझं दोन गोष्ट असते पण माझं आहे ना ती.
हा, बघितलं तर छटक त्याला बी गाडवण उंदरी खाऊ खाऊ चालली मग ही करायला.
ए जाऊ दे तिकडे, माझं छटाका असू नाही तर अर्धा छटाका असू, तुला काय घेणार आहे त्याचं?
हा, ही लाकडं आहे तर पडलेत म्हणून ती पण जेसीबीने टाकलेत.
हात लावून नको अजिबात सरपणाला, तुला मी अजून नीट सांगतोय.
हा, बरं मला सांगा, ही काय तुम्ही उपटून टाकलंय का जेसीबीने टाकलंय म्हणून चालवलंय?
मग माझं मी जेसीबी लावून रानातलं घाण काढून टाकते बाजूला.
हा, काय पाणी घातलं होतं काय त्या झाडांना तुम्ही?
ए बाकी शानपणा करू नको, तुला सांगतोय मी.
हा, काय शानपणा करू नको, माझ्या अंगावर लाकूड घेऊन का आला?
हा हे बघ, तुझ्या हातातलं मी घेतलंय, अजून तुला सांगतोय बरं का मी, नाही तर मग माझं डोकं हलवू नको.
गावात मी बघिला तुमच्यावर मग नीटनाटके.
बर बघू जा, ए जा जा बघू पाटील, आम्ही बघू, जा सांग पाटलाला.
हा, माझ्या अंगावर लाकूड घेऊन आलाय. मेले गेल्यावर मला कौतुक तरी वाटलं असं वागा की थोडा.
काय नको आमचं वाटू देऊ नको, आणि काय होऊ दे.
लय बाबा शेतकरी मारे आता.
ए माझं वाटूळ होऊन दे झालं तर जा, होऊन दे माझं वाटूळ, येऊ नकोस, जा चल चल, लांबच आहे, चल बाबा हो तिकडे.
हा, अहो असं तोंड बघाय तरी यावं माणसाने. हा, लांब लांब लांब, मला भांडायचं नाही.
मग चल चालायला लाग रानात.
हा, मग त्या दुसऱ्या बाईंनी नेलं त्यांना आणा बरं माझ्यासमोर.
ते बघू माझा मी बघीन काय करायची बायांना, मी उद्याच्याला बघणार आहे त्यांच्याकडे.
हा, काय होते त्याला बघणार, हात द्या त्याला पाय गळ्यात मोडून.
जा जा बघू, चल चालायला लाग, चल चल हल हल.
हा, जा जा, पेटवा तुमचं सरपंच तसंच.
माणसाला का नको केलेला का ह्या बायांनी?
लय काय जणू दुसऱ्याचा राग काढताय माझ्यावर.
हा ही कशाला येड म्हण टाकलाय बाय काढू काढू, सगळ्या रानात पसर पडली, एक लाखा लाकूड ठेवलं ना नीट नीटक. यांच्या घरचं असल्यासारखी येतात की वजी बांधतात की निघाली, आली की वज बांधली की निघाली. आल्या का चाललंय काय काय हिचं काय काय फोका बी करताय बरं? लागली सांगायला आणि अंगाला हात लावणार का सपाटा लावणार होतो, पण म्हणलं जाऊ द्या बाया माणूस आई, बघू आता त्या रानात नाही तू जाऊन वाच.
आला फळं लागतील बरं, खिडकीच लागतील बरं का, काय कळेनच काय काय करावं लागेल ह्याला. बर बघतोच काय करावं तर लागतं लागलच, पण आयला एक डोकं चालना बरं का. एक जणाची जमीन निघाली कायला डांगऱ्याची, पण कशी घ्यावायची काय कळना. आणण्यालाच सांगतो त्याला, जमीन कसल्या परिस्थितीत घ्यायला लावतो, कोणाचं कर्ज काढ काय कर, पण जमीनच घ्यायला लावतो. लय भारी निघाली जमीन, आपल्या बांधाच्या कडेची आहे, बांधाला बांध आहे व्यवस्थित गावल करायलाच लावतो त्याला कसल्या परिस्थितीत.
काय करावं, लय डोक्याला बोर झालंय. आईला नकोच वाटतंय मला, जगायलाच नको वाटतंय, लोकांच्या कर्जा पाण्याने नको केलंय. आता असं वाटतंय मला नकोच, ही जन्मच नको. काय कुठवर टेन्शन मध्ये राहावं माणसाने. हा
काय आप्पा टेन्शन मध्ये काय?
काय बाबा तुला सांगायचंय, साधं टेन्शन नाही मला बाबा.
एवढा टेन्शन काय घेतो आप्पा? काय झालं काय सांग तरी मला.
अरे काय आता तुला सांगून सरणार आहे का माझं? त्या बाळातनीच्या काळा बाळातनीलाच माहिती असतात बाबा. काय तुला सांगायचंय?
आप्पा एवढं टेन्शन नको घेऊ रे आप्पा.
अरे हाय टेन्शन, आता काय करतोच? नाहीच टेन्शन घेऊन कोणाला सांगायचं मला सांग.
पैसा पाण्याचं टेन्शन येतं का?
लय लोकांचं कर्ज झालंय बाबा लय.
ए आप्पा एक काम कर ना, हे 3-4 एकर तुझा जमीन असतो,
काय रे? हाय 4 एकर, 4 4.5 एकर हाय म्हणा, नाही असं नाही.
त्यातले अर्धा एकर विकून टाक ना.
हाय का गिरायक?
अरे एकूण तर टाक, मी बघतो ना गिरायक.
बघ बरं, अर्धा एकर काढतो त्याचे.
काय टेन्शन कशाला घेतय आपा, मरून जाशील की रे उन्हाचं
अरे आता नाही टेन्शन घेऊन काय अवस्था झाली का माझी, बघ ही कशी झालोय मी. नाही ऐकून काय करतोस मग?
टेन्शन. आपा मी गिरायक बघू का?
बघ तू गिरायक.
तू फक्त मान.
अरे बाबा तुला मी कमिशन देतो, पण ती बघ हाय का कोण गिरायक.
हे आपण नक्की देणार का कमिशन?
अरे देवा शपथ दे तुला का तुला.
ए लगेच बघतो, उद्याच गिरायक आणतो की रे जमिनीला.
बघ रे लका, बघ बघ बघ, नको लका माझ्या डोक्याला, नाही तर मी मरून जाईन लका.
आपा टेन्शन घेऊ नको, मी उद्या गिरायक बघतो, तुझं काम ओके करून टाकतो.
बघ बर बघ.
हा ठीक आहे, टेन्शन घेऊ नको.
नाही बाबा घेत आता, जा.
येऊ मी.
हो ये, बघ कोण असलं तर. जाऊन दे, मरू दे, कुठवरही रे ह्याच्या त्याच्या मागं लागायचं. रानात पिकं बी नाहीत तशी, फेडलं असतं तर. त्यापेक्षा डोक्याला हेड्याक नको, आपला अर्धा सायकल देऊन टाकतो आणि निवांत होतो. मातीत गेलं तिकडं. काय डोक्याला केस सुद्धा राहिला नाही ह्या गडबडीमुळं आणि ह्याच्यामुळं. ह्या पुरीच्या लग्नाने लय घायला आलोय, आता काय करायचंय, नको नको झालंय मला.
काय ह्या वर्षी उन्हाळा तर कडकच पडतोय वाटतं. अजून 2 महिने जायचंय. गडी बी काय रानात दिसेना, मेला काय कुठं कोणाच ठाऊक. यायला आता काय, अरे पडशील पडशील.
काय सावकार कुठे खास पडला येऊन बसता की हो तुम्ही?
अरे असल्या उन्हात एवढा पळत आलाय, मरशील पडदीनं पडून. हा
अयो कामच तसं असतंय की हो.
हा बोल काय म्हणतोय?
ते आपा नसतंय का, ते आपाचं जमिनी काय काढलं की हो.
हा आयला
ते जरा थोडं पैशाचं टेन्शन असतंय त्याला, ते जमिनी कायचं म्हणताय, ते पळत पळत आले की हो तुमच्याकडे. हे मी पडले की हो तोंडावर.
पडू नको, आपा देणार आहे का पण नक्की?
अय्यो मला बोललं की हो ते गिरायक बघ म्हणून.
होय. अरे त्याची सोड, माझीच ऐकायची आहे आणि त्याची घेऊन काय करू मी?
अरे माझं काम, तुम्ही सावकार असताय ना, ते आप बोल, मी पळत पळत आले की हो तुमच्याकडे.
बर काहीतरी करू, बघू त्याचं काय करायचं ते. हा
करून टाका ना जुगाड, हे जाटका होऊन झाल के मला 2 रुपये मिळतील की हो तुमच्याकडं.
करतो करतो, चल चल बघू. अरे माझी बी ऐकायची, त्यामुळे जरा आता मी कोड्यात पडलोय. हा
ते तुमचं ते नंतर करावं, आप्पाच जमीन आहे कॅनलच्या कडेच असतंय की हो, ते चांगलं असतंय.
ठीक ठीक, चल चल तू ये.
हा यो मी मी हे त्याच्यामुळेच मी तुमच्याकडे आलो की हो पळत पळत.
हा ये, बघतो जरा विचार करतो या गोष्टी. चल ये ये, हो ये.
हा ठीक आहे, मला आपण सांगितलं होतं म्हणून तुमच्याकडे आलो की हो.
ठीक आहे ठीक आहे, ये.
येऊ मी, ठीक आहे.
आईला आता जरा पंचायतच झाली. माझ्या जमिनीवर जसं घोडं लावलेत लोकांना गावात ना, तसं आता आपाच्या जमिनी बी जरा घोडा लावतो एका एकाला. हा बघतो मग, आज चान्सच आलाय चांगला.
लगा आला का ही काय भानगडला का राती माझ्या हाताने लगा म्या दारी दिली ती आणि वलद चिकुल झालाय का सगळ्या रानात भिजलंय रान मोकळं. काय करावं, अण्णा बी आहे ना अजून. लोकांचं कर्ज झालंय, कसं फिटायचं. अण्णा ये रे लगा, ये ये लगा, रान तरी तू सांगितलंय अण्णाला, पण आता अण्णा बी काय करतोय कोणास ठाव बाबा. काय करावं, लई डोक्याला वाद झालाय माझ्या. अयो नको झालंय बाबा. अण्णा ये रे अण्णा ये ये लगा, कुठं आहे बिचारा कोणास ठाव. बघू आल्यावर तरी एकटूच कसं बी काय बी होऊन दे बाबा. काय गड्या त्या रानात आलो आता इथं, या रानात इथं आलो तर इथं बायांनी सरपानवड कुठं काटकच वड कुठं काहीच कर.
काय चाललंय आपा? राम राम.
आ राम राम पाटील, राम राम, बसा.
लय निवांत बसलाय.
बसलोय आता जेव्हा रानात ना आलोय.
काय झालं?
लय कटाळा आला. सारं वडत होतो रानात, कडवाळ टाकलंय आणि पाणी लावलं राती.
हा हा
म्हणलं भिजल, भिजलं तर भिजलं, पण ते आई गेलं पाणी फुटूनच एका साईडनं पळालं हो.
हा. मग कस काय तो तुम्हाला नव्हतं काय व्यवस्थित?
तुंबलं होतं चांगलं व्यवस्थित, पण एका साईडने गेलं आणि मग रात्री रातपाळी केल्यामुळे म्हणलं आता खालच्या मळ्यात जावं आणि व्हायचं झोपावं.
हा
तिथं जर आलो तर या बायांनी उगा राडा चालावा सगळं सरपण सरपण.
मग लक्ष द्यायचं.
आता काय तिकडे बघाव का इकडे बघावं असलं झालंय पाटील. काय तुम्हाला सांग, काय लय टेन्शन आहे राव.
आमलं टेन्शन मध्ये घ्यायचं येत ना नका.
काय आता तुम्हाला सांगा, आहे आता चालतंय एवढं तेवढं.
कशा टेन्शन घेतो लय एवढं? राणी काय काढलंय माझ्या कानावाले?
तुम्हाला कोण म्हणलं?
आता लय जण गावात चाललाय बोपाटा म्हणून मग मी बी नाव काढलं.
काय काय झालंय, माझ्याकडे झालंय कर्ज, खरं सांगतो आता.
हा हा बर.
आणि ती सोसासाठी उचलली होती, 5-6 महिने झालं पुरीचं लग्न केलेलं आणि ती लय तानातान चालली.
हा बर.
म्हणले काढावा एखादा एकर काढावा, पण अर्धा एकर विकणार आहे. त्या सांगितलंय अण्णाला, कन्नडी अण्णा नाही का आपला, त्याला सांगितलंय.
हा हा हा
बघू आता काय होतंय काय नाही.
हा कसा म्हणलाय काय नाही?
<clears throat> त्याला सांगितलंय बरं का. आता तुम्हाला माहितीच आहे गावात 25-30 25-30 लाखांनी चालला एकर.
अहो की 25-30 लय, पण त्यांना ठरलंय का काय तुमचं जमीन?
नाही अजून ठरलं नाही बरं का.
हा मग
ते म्हणला माझं काम ते करणार राव, 100% करणार.
दुसऱ्याला दिवस तर मग मी नाही बे.
तुम्ही घेताय काय?
बांधायला बांध आहे आपला, आणि मग काय तर हा वरचं का असू दे कुठलं, मग माझ्या बांधाला बांध नुसतं हे तोडायचं आहे नुसतं.
तुम्ही घेताय काय ते वरचं तुकडं बरं का? हा नाही नाही पाटील, तुम्ही म्हणसाल की तळातलं दि ना ते मधलं दि, मधलं बी नाही मिळणार आणि तळातलं मिळणार नाही.
बांधच तोडायचं आहे मला. हा हा कडच दे.
हो, नाही तर तुम्ही आणि म्हणायचा की ते खालचं दी आणि ते मधलं दी, असलं बी येणार नाही.
नाही नाही नाही, साईडच दे की मला, पण व्यवस्थित दे की.
हो देतो की, देतो. आता काय त्याला काय आणि तुम्हाला काय, मला काय पैसे मिळण्याची कारण आहे.
पैसे घेतले नाही त्यांना त्यांचं,
एक रुपया नाही बाबा, हात लावला नाही मी अजून पाटील त्याच्या पैशाला.
नाही तर मला फसवशील.
नाही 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 नाही, अजिबात फसवणार नाही. आणि हो, तुम्ही पैसे कसं देणार मला?
हा मी ऑनलाईन करणार, पण आधी पोराला मी अण्णाला विचारणार काय करतोय काय नाही, नाही तर मग मी स्वतः घेणार.
सगळं पैसे रोख द्यावा लागतील बरं का.
रोख देणार आधी.
आणि नाव ज्या वेळेला करायचं ना ती खर्च तुम्हाला करावा लागेल.
अरे तसा असतोय, दोघात असतो ते खर्च.
नाही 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 नाही, मग नाही आपलं द्यायचं नाही. मग बघू, मग त्या अण्णा मी बघीन मग माझा मी.
बर बर बर, देतो बाबा, सगळा खर्च करतो, मला आता गरज आहे म्हणल्यावर.
हा हा, मग ती करा ऑनलाईन, देतो तुम्हाला वाटतं.
हा कधी देऊ?
आता का द्या न, कधी देऊ म्हणजे काय?
आज बघ. बर किती आहे तर नक्की तेवढं सोडायचं का?
हा, मग काय सगळं द्या सोडून टाका, म्हणजे मग माझं बी काम होईल आणि तुमचं होईल.
हा ह्यो पाठवलं बघ.
सगळं पाठवलं का? बघू बघू.
हा हे काय पाठवलं व्यवस्थित बघा, दिसत नाही बे.
अरे ही वरचा आकडा किती? हा हाय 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 हाय, हो हायत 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 हाय तर पाटील, या दिले ही दिले, हा दिली ही दिली.
हा 25 लाख आहे तर, नाही तर पुन्हा मला फसवशील. बघ तुझ्या विश्वास ठेवलाय म्या. हा येऊ का मग मी?
हो बर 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 बर, चालतंय चालतंय.
हा निघालो जरा, मला गडबड आहे.
आयला हातीचं मस्तक दिलं रे देवा. लय एखाद्या वेळी येऊ नाही बाबा असली, पण काय इलाज नाही आपल्याला, इकल्याशिवाय मार्ग नव्हता, पर्याय नाही. जाऊ दे आता, काय गेली ही गेली, दिली. लय पीक दांडगं येत होतं त्यात. बरं पाणी बी आहे, सगळं आहे, पण आता काय मजबुरी आहे आपली. जाऊ द्या, दिलं ही दिलं, जाऊ द्या. पाटील बी आपलाच आहे म्हणा, हाय गावातलाच माणूस. जाऊ द्या, असू द्या. जातो गाड्या, मी आता घरी सांगतो बायकोला, ह्याला दिलं बाबा मग तू एक काय नको बी वाटतंय, पण जाऊ दे आता, पैसे घेतले त्याचं म्हणल्यावर काय.
अय्यो सावकार, ते आप्पाच जमीन का घेत नाही तुम्ही हो?
अरे बोला अण्णा. अरे घेतो म्हणलंय की तुला, मी कुठं नको म्हणलोय.
ते आप्पा आहे ना, ते खूप टेन्शन मध्ये असतंय हो.
हा बरोबर आहे तुझं.
ऐका ना, ते अल्ला नारायण धरी गद्याच पाय, हा ते चानस मध्ये होऊन जाईन की हो.
हा बरोबर आहे. हा घेऊ घेऊ चल.
हा ते आप्पाच गाठ पडलं का नाही?
ओके ओके ओके, आपा आला बी.
राम राम सावकार.
राम राम.
आप्पा नमस्कार.
अण्णा काय सांगितलं होतं?
हा अयो आप्पा तुमचंच काम करतो की हो, सावकारला घेऊन आलो की हो मी.
आता किती दिवस झालं, किती टाइम झाला, मी इकून टाकली बाबा जमीन.
कोणाला ऐकली?
इकली आपल्या पाटलाला.
केवढाला ऐकली?
आता कसं आहे, नडलं होतं लय, मग दिले बघा 25 लाख
हे आप्पा तुम्ही तर थोडं थांबायचं ना हो.
बरं ऐकली ना तो, बरं झालं.
रुपये. हो इकली 25 लाख रुपयाला इकली अण्णा.
हा बरं झालं, तुझ्या
अयो 25 लाख.
हो हो निघला बाबा, माझ्या मागचा अडचण
नारड्याचा फास निघाला. हा चांगलं झालं. बर चल चल.
अयो सावकार, ते तोट्यात का नफ्यात असतंय हो?
बोल की. वट्यात असते.
काय तोट्यात असतंय?
मग काय,
आपण केवढ्याला घेणार होता?
आपण 20लाच घेणार होतो.
अयो तो छान झाला असता की हो 5 लाखाचा.
होय झाला असता, पण काय चाल,
हो जाऊ द्या हो. अरे त्या गरीब त्याच्या अडचण होतं की हो मोठं, ते मलाच म्हणलं होतं की हो, पण तुम्ही लेट झाला की हो सावकार आहे.
जाऊ दे, बरं झालं. बघू, गेले ते गेले, चांगले झालं.
ए गंप्या, तुला काय मला आज गंप्या म्हणून वाटत नाही.
बोला ना हो साहेब, मी गणप्या दिसतो असा गणप्या नाही.
हो लय चिकना हिरो झालाय तू अजून.
ते सावकार आहे का सावकार, त्याचे 2 गुंठ जमीन घेतली या गणप्यांनी फकडे दी.
हा लगा लगा लगा, 2 गुंठ घेतली तर फकड्या म्हणतोय.
हा
अरे चेअरमन 2 एकर जमीन घेतली, 30 लाखाचा व्यवहार केला, 60 लाखाचा व्यवहार आहे आणि सावकाराचीच घेतली.
अगं बाबो सावकाराजी, आपण चेअरमन काय झालंय, मी 2 गुंठ जमीन घेतली मला घर बांधायसाठी, आणि ती माझ्या काय ऑनलाईन नावावर काही दिसना नाही अजून.
<laughs> हा हा हा, अरे तुझं 2 गुंठे कुठे घेऊन बसला?
त्याला काय करावं लागेल? हा
2 एकर दाखवून आला का माझे अजून? हा हा म्हणा,
तेव्हा मग ह्याला पर्याय काय करावं लागेल? आपण पैसे तर दिल्यात.
चल ना सावकार, मी तिकडे चाललो या, चल.
बर चला
हे आईला काय काळा बाजार कर लोका.
सावकार.
अरे कुठं फिरताय?
ए सावकार, राम राम.
हा राम राम.
राम राम राम.
अरे गणप्या काय कवाला?
अण्णा
नमस्कार
आता चालू आहे सावकार.
बर बर,
नमस्कार.
सावकार, गणपत,
बोला की.
हा
तुला गणप्या म्हणत नाही आता गणपत म्हणतो.
हा
सावकार, तुमची 2 एकर जमीन मी किती महिने झालं खरेदी करून?
हा झाले 2 महिने झाले चेअरमन.
आज कंप्लीट दुसरा महिना आहे. दुसरा महिना म्हणजे 2 महिने कंप्लीट झालेत.
हा बरोबर आहे की, झालं 2 महिने.
यादीला नाव काय नाही?
हा येईल येईल, ऑनलाईन केले आपण.
हा
हे साधा गोष्टी होत नाही चेअरमन, वेळ लागतो थोडा.
तलाट्याचं ऑफिस पायाखाली घातलं.
हा
हा ऑफिसला जाऊ जाऊ चक्रा मारल्यात. आणि ह्या गंप्याचा बी तीच विषय.
अहो हे महसूल खातच असं आहे,
अय्यो
हा
वेळेवर नाही ती कामं होत आपली.
सर्वर डाऊन आहे, डाऊन आहे.
तुझं डाऊन करण्या क्या बुकेत, शांत राहा.
अरे अण्णा डाऊन नाही आपलं सावकार साहेब, माझी 2 गुंठे जमीन घेतलेली किती दिवस झालं, आणि चेअरमनचं तसंच माझं तसंच, कुणाचं तरी ऑनलाईन नाव दिसाय पाहिजे की हो.
अरे गणपा,
अय्यो किती घेतले?
2 गुंठे घेतली मी अण्णा.
किती? अय्यो 2 घंटे, 2 एकराचा विचार करता का ते? तर 2 घंटे.
असे पाहिजे हवा गावात.
बर का गणपा, थोडा वेळ लागेल पण तुझं बी काम होऊन जाईल, तुझ्या नाव होईल, सगळं होईल.
हा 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 हा
आणि तू काय तसा भिवू नको.
बर.
चेअरमनला दिलंय शिवचं रान आणि तुला खालच्या रानातलं 2 गुंठ तुझ्या नाव केलंय.
हा हा मला ती गट नंबर किती होते खालचे तिथं तुम्ही ती?
हाय गट 19 19 मधलं आहे तुझं.
हा
420 गट नंबर आहे माझा, 420 गट नंबर मधला 2 एकरचा तुकडा माझा आहे, विहिरीवाला दिलाय सावकार.
हा हाय, अहो होऊन जाईल चेअरमन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. दिलाय दिलाय हो,
आणि ह्याच्यात जर काही काळा बाजार झाला तर तुम्हाला सांगतो चेअरमनशी गाठ आहे,
होय चेअरमन.
काय तुम्ही टेन्शन घ्यायचं
हे लक्षात.
अय्यो ये गट गट काय करता?
काय काम नाही.
गट पातळ गट पातळ काय होता गट पातळ.
अरे अण्णा ते गट नंबर असतो रानातला.
या किडबिड्याला शांत करतो 2 मिनिटं बोलतोय ना मी सावकारासोबत.
अण्णा तू थांब 2 मिनिटं, ते चेअरमन बोलतात.
अय्यो मी काय बोलतोय?
सावकार, ह्याच्या जर काळा बाजार जर काही दिसला तर गाठ माझ्याशी आहे.
बोला की. अहो चेअरमन, तुम्ही बेफिकीर राहा, काळा बाजार होणार नाही.
हा,
आणि सावकाराने कधी काळा बाजार केलाय का?
मी सुट्टी देणार नाही. त्या तलाट्यानं मला मीटिंग दिली, त्या तलाट्यामध्ये म्हणणार महसूल खात्याला बघणार, मी चेक करणार.
हा,
काय जर नाव नाही आलं 60 लाखाचे किती वसूल करायचे हे फक्त चेअरमनलाच माहिती.
अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका चेअरमन,
काय गंपा?
बरोबर आहे.
हा
तुमच्या नाव होईल, थोडा वेळ लागतो या गोष्टीला, निवांत राहा.
चला ये तुम्ही नका शिकू, चला जावा.
हो चालतंय, ठीक आहे.
चल जा रे, ह्याला आम्हाला शिकवते ते.
चला ना.
आपल्याला तर मला जमीन विकली पण सावकारच नाव दिसतंय इथं ऑनलाईन. आयला काय करावं लागेल बरं ह्याला? ह्याच्याकडे बघतो जरा, ह्यानं कोणा मला फसवतोय का काय करतोय हे बघितलं पाहिजे त्याला. अरे आपे कुठं चाललाय तू?
लोक आप्या आवाज नीट बोलत जा की पाटील.
आणि मग
का काय इज्जत दिली म्हणजे काय बी बोलत जाऊ नका.
आपण डेटच बोलतोय की आला का पैसे दिलेत म्हणून तुला बोलायला एवढं एवढं.
मग पैसे दिला मग काय फोका बिकट दिलं होय मला पैसे?
आणि मग फुकट नाही दिलं पण माझं तुझ्या नाव आहे का काय?
मग आल्या का हातीचं मस्तक दिलं गेला का?
आला का तुझ्या नाव नाही की हातीचं मस्तक?
मग माझ्या नाव ना तर काय गावाच्या नाव असेल होय.
हा ह्याच्यावर धावतंय ग सावकाराचं नाव.
हो का बाकीचं काय लय उरकायचं करत जाऊ नका.
हा
जमीन माझे गावाक सांगेल घ्या, असं झालं तसं झालं फलानं झालं, ही बाकीचं उतरंडी उतरत जाऊ नका तुम्ही.
पण ऑनलाईनला का कसं दाखवतंय?
अरे कशाची वन लाईन काय मला नाही ती वन लाईन आणि फिन लाईन समजत.
म्हणजे मी पैसे देऊन तुला चोर का?
मग काय जमीन माझी आहे का दुसरी जमीन दिली होय?
थांब जरा, मी पोराला फोन लावतो.
पोरा लाव ना तर कोणाला लावा तिकडे फोन.
हा पोराला फोन लावतो आणि बघतो तुझं.
मग पोर काय काय मला काय फसबीज देत आहे होय? पोराला फोन लाव तू.
हॅलो अण्णा कुठं आहे रे तू? इथं माळावरी इथं गोळ चालला जरा, हे लवकर ये जरा.
येऊ दे, ये म्हणा ये बघू. पोरगा असलं मग काय झालं, काय वाघ बी काय होय तवा?
वाघाचं नाही.
आणि मग काय जमीन माझी दिली का काय गावाची दिली होय?
अरे ह्याच्यावर ऑनलाईन दुसऱ्या दिसते की.
ए बाबा ती बघू ऑनलाईन काय असेल ती.
हा एकतर पैसे नव्हतं तर दुसऱ्याचं काढून लागा ऑनलाईन तुला फिरवलं.
आम्हाला माहिती आहे दुसऱ्याचं काढून दिलं का घरातलं काढून दिलं तर ती.
हा मोकळ्या जागा गोंधळ घालतो.
अजिबात नाही तसलं चालू देणार नाही.
ओ आबा, काय झालंय?
ह्याची जमीन घेतली म्या 25 लाखला आणि आता मग ह्याच्यावर धावतो
बर,
काय राव तुमचं वडील राव धावते तर साहेब राव निष्कारण नसलेला उद्योग झाला यो.
सावकाराचं नाव आणि हे म्हणतं माझं नाव.
थोडं शांत राहा.
आपण का धावायची काय कारण आहे राव?
हो ते बघा बरं कुणाच्या नावावर काय आहे ते.
हे सावकाराच्या नावावर दाखवते.
काय सावकाराच्या नावावर दाखवते
अहो तुमच्या नावावर जमीन नाही आहे, सावकाराच्या नावावर जमीन आहे.
म्हणजे काय आमचा बाप काय आहे ते सावकाराने काढलाय होय?
मी माझ्या मनाचं बोलत नाही, कागद काय बोलतो.
या बघा अजिबात तसलं चालू येणार नाही, मी सांगतोय आधीच.
बरं का, एक मिनिट आप्पा, तुम्ही काय फ्रॉड करता का? चार चार जणांना जमीन विकता का?
अजिबात नाही कोणाला दिली नाही, फक्त पाटलाला माझी जमीन मी दिलेली आहे.
मग त्या सावकाराचं नाव कसं काय आलं त्याच्यावरती?
सावकाराचं कसं येईल त्या?
ऐका ऐका, तुमचं नावच नाही आहे ह्याच्यात.
हे बघा त्या पंचायतीत काय झालंय मला सांगता येणार ना, मी अडाणी आहे माणूस.
अहो, तो कागद काय खोटं बोलतो का?
काय बघा मी अडाणी माणूस आहे, मी
हा,
सर एक मिनिट सर, सावकाराला फोन लावा.
तुम्हाला स्पष्ट सांगतोय. सावकाराला लावा ना तर कोणाला लावा जी.
फसवणूक करता काय लोकांची?
हे बघा अजिबात नाही साहेब, मी आहे खरं ती सांगतोय तुम्हाला.
हा,
तुमच्या वडिलांनी इतकं डोकं खाल्लंय राव माझं राव.
डोकं मी देऊन पैसे डोकं खाल्ले मी.
माझी जमीन दिली हातीचं मस्तक.
कालवा करू नका, थांबा जरा.
एक मिनिट थांबा थांबा जरा.
हा थांबलो.
हॅलो, हा सावकार, तुम्ही काय जमीन विकली का कोणाला? का दुसऱ्याची कोणाची घेतली? नाही घेतली का? बर ठीक आहे, तुम्ही या त्या मंदिरापाशी या, महाराणाला या, लवकर या जरा, या लवकर.
हा येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या बघू.
बर का सर, ह्याच्यावर सावकाराचं नाव दाखवतं, ह्या व्यक्तीचं नाव दाखवत नाहीये.
अहो जमीन माझी आहे राव, तुम्ही लहानाचं मोठं गावात झालाय राव. जमीन आहे का नाही ते तुम्हाला माहिती आहे.
आम्ही सगळे खोटे बोलतोय, ऐकून घ्या जरा.
अहो ठीक आहे की कागद खोटं बोलत नाही ना.
हा अहो बरोबर आहे की, पण आता तिथं ह्याच्यात काय केलंय मला तरी काय माहिती आहे.
हा पण ठीक आहे, ती सावकार येऊ द्या, बघू काय असेल.
येऊ द्या सावकार, येऊ द्या.
येतो म्हणले का सावकार?
हा येतो म्हणले.
या बघा आता काय होतं ते.
काय गोंधळ चालवलाय राव
काय राव गोंधळ
हो
गावातल्या गावात.
नाही काय नाही काय नाही.
राम राम साहेब, मला फोन केला तुम्ही, बोलावलं ना?
राम राम. तुम्ही काय लोकांचा जमिनी विकून दुसऱ्याच्या जमिनी घेता का दुसऱ्याच्या जमिनी विकता? काय काय करताय तुम्ही?
अहो साहेब, माझी जमीन आहे ती, ते माळातली.
हा कुठले? बर
पटलं का?
माझी आहे जमीन.
बरं ऐका ना,
बोला की.
ह्या माणसाने आबाला जमीन विकली म्हणजे आम्हाला विकली, बरोबर आहे?
हा इकली, मी इकली, हो बरोबर आहे.
ते आप्पांनी जमीन ह्यांची, नाव तुमचं लागतंय त्याच्यावर. काय प्रकार आहे तुम्ही?
अहो ती जमीनच माझी आहे, मी नाही ऐकली, ते आपणच ऐकली.
त्या बघा ती काही सांगतील, त्यांनी काहीतरी काळा बाजार केलेला असेल. मला काय हे मी अडाणी माणूस आहे, त्यांनी काय केलंय आणि कसं केलंय हे मला सांगता येणार नाही.
नाही, नक्की ऐका की, नक्की
म्हणजे मला फसवलं का तुम्ही?
तुम्हाला माहिती आहे का नाही?
काळा बाजार तुम्ही केलाय का ह्यांनी केलाय? कुणी केलाय?
त्यांनी केला, मी नाही अजिबात. आमच्या दोघाचा व्यवहार आहे.
अयो पप्पा, मला सांगितलं की गिरायक बघाया
हो तुम्हाला सांगितलं होतं, आणलं होतं का गिराईक तुम्ही?
तुम्ही, मी आणायच्या आधी कोण बसला की हो जमीन?
हो मी इकून टाकली पाटलाला.
म्हणजे तुम्ही गिरायक आणून द्यायचा का?
हा
तुम्हाला बोलले की हो मला गिरायक बघ म्हणून.
बघा ही मध्ये एजंट आहे बघा, तुम्ही त्यांना विचारा.
हे का म्हणजे हे जमीन कुणी विकली नक्की?
हो
आप्पानी मला सांगितलं होतं की हो गिरायक बघा.
आपण तुम्ही विकली का जमिनी?
मग माझी जमीन मी विकणार नाही तर काय करणार?
पण तुमच्या इथं नावावरच नाहीये.
आता ह्यांनी काय केलंय मला सांगता येणार नाही.
अहो मग तुम्ही बघून विकायचे ना जमीन.
आपण मला मी अडाणी माणूस आहे, यांनी आतमध्ये ग्रामपंचायतीत जाऊन काय केलं ही मला सांगता येणार नाही.
हा
पाटील साहेब,
ग्रामपंचायत मध्ये होतं का ते?
अहो त्या ह्याच्यातच की त्या तलाठी भाऊसाहेबाकडे आपण ती मला नाही ना त्यातलं काय कळत.
मग तुम्ही जाऊन बघायचं ना आपले नाव किती क्षेत्र आहे काय आहे ते.
मला माहीत असतं तर कशाला केलं असतं मग. ही एवढा उद्योगच होत नव्हता.
पाटील साहेब नमस्कार.
नमस्ते.
काय चाललंय?
हे जमिनीचा गोळ आहे.
अहो जमिनीचा गोळ आहे, विषय काय झालाय?
कुठल्या जमिनीचा मला सांगा.
ही आप्पांची जमीन ह्यांना विकली आणि सावकाराच्या नावावर जमीन दाखवली.
हा सावकाराची जमीन आमची 30 लाख रुपये
अगं बाई, कधीतरी म्हणते मी 60 लाख रुपये कुठे
ऐका ना, तुम्ही कोणाकडून घेतली?
तुम्ही कोणाकडून घेतली?
सावकारांनी दिली खरेदी करून आपल्याला.
सावकारांनी तुम्हाला जमीन विकली.
काय उद्योग आहे?
आता हो का, मला मी तुम्हाला आधीच सांगतोय.
म्हणजे सर एकच क्षेत्र सगळ्यांना विकलंय ह्यांना.
अगं बाई, पण मग आपल्या पैशाचं काय?
हा काय प्रकार आहे?
साहेब, थोडीशी चूक झाली बरं का.
2 मिनिटं थांब.
चूक झाली का?
पण ऐका की तुम्हाला पण काहीतरी मॅनेज देऊ तुम्हाला.
थोडीशी यांना किती दिले?
साहेब ऐका ना.
काय म्हणलं?
पाटील साहेब
थांबा, थांबा.
काय म्हणलं? काय म्हणलं?
लोहार सर, लोहार सर.
एक मिनिट.
साहेब ऐका ना, मी सुद्धा 2 गुंठे जमीन खरेदी केली सावकाराकडून. बर. मी 2 महिने झालं जमीन घेतली होती मला घर बांधण्यासाठी, पण माझी सुद्धा जमीन अजून काय ऑनलाईन मला दिसत नाही.
तुम्ही कोणाकडून घेतली होती?
सावकाराकडून.
पटलं का?
बघा,
तुम्ही म्हणताय माझी जमीन आहे.
जमीन माझीच आहे, मी अजून बी म्हणतोय माझी जमीन आहे.
सावकाराच्या नावावर क्षेत्र दाखवतोय सगळं.
तुम्ही कोणाकडून घेतली?
पण ते किती जणांनी त्यांनी हे केलंय बघा.
म्हणजे अजून तुमचीच आहे. ते म्हणतात माझे, तुम्ही म्हणताय माझे.
पाटील साहेब, आजच्या घडीला तुम्ही या ठिकाणी आहेत म्हणून ठीक आहे, नाही तर आमचं मंडळ तुम्हाला माहिती कसं आहे, 2 मिनिटात पैसा वसूल केला असता.
नाही नाही, ती काय मला सांगू नका, माझं मला पैसे पाहिजे ते. जमीन कोणाची काय असाना, ज्यांनी घेतल्यात पैसे त्यांनी द्यायचं.
काय करायचं?
बघा मॅडम, जमीन माझी आहे.
थोडे माफ करा.
तुम्ही काय बारीक सारीक चूक केली का?
पैसे कुणी घेतलेत?
हा,
पैसे कुणाला दिल्यात?
ही काय सावकाराला दिले?
ऐकलं का?
हो साहेब, या वाड्यावर तुमचं काय असेल ती करू.
नाही नाही, करू की. काय करू, पोलीस स्टेशनला जाऊ, तिथं निवांत बसू हवेला.
काय करा थोडेसे सहकार्य असू द्या साहेब तुमचं.
नाही ना, ऐका माझं बरं का सावकार, तुमचं माझ्या लय डोक्यावर आलेलं आहे. काय काय तुम्ही कांड केलंय, काय काय नाही केलं ते. आपण काय करू, पोलीस स्टेशनला जाऊ आणि तिथं मस्तपैकी मिटू.
नाही नाही, पोलीस स्टेशनला नाही, काय नाही, आमचं पैसे द्यायला लावा त्यांना आधी इथं.
नाही नाही, पैसे तर मिळतील तुमचं, कोणाचं पैसे बुडणार नाहीत, सगळ्याचे पैसे मिळतील.
पैसे सगळ्याचे मिळतील. पैसे सगळ्याचे मिळतील.
आणि कोणाच्या जमिनी गेल्यात ना, ज्या ज्या बळकावल्यात ना, त्याच्या पण मिळतील.
हा.
तुम्ही काही काळजी करू नका.
अहो साहेब, 60 लाख रुपये मोजलेत मी, 60 लाख रुपये.
हा हा, तुम्ही काळजी करू नका
हे अण्णा सांग की साहेबांना.
आणि एजंट कोण आहे तुम्हाला?
बरं का साहेबांना. ऐका
एजंट
एजंट कुठं फेस टू फेस व्यवहार केलाय?
ना लोहार सर, त्याला घ्या, त्याला पण घ्या,
साहेब.
अण्णा बोल की.
घ्या त्याला. हो साहेब, चल
साहेब साहेब थोडं थोडं साहेब साहेब
अरे काय बाबा तुझं
थांबा थांबा.
चल घे, चल घे,
मूर्ती छोटी कीर्ती महान आहे नुसत्या.
साहेब हो साहेब.
जमीन
चल घे.
तुमची जमीन आहे बाई.
ऐक पूजा,
जमीन माझी आहे.
अगं बाय बाय, म्हणजे तुम्हाला सगळं पैसे ह्यांनीच लुबाडलं काय?
पूजा ऐक पूजा, तू कालवा करू नको.
मला दिलेत का तुम्ही?
पाटील साहेबावर आपला विश्वास आहे, आबाचे मुलगा आहेत ते, आपल्याला न्याय मिळवून देते ना, आपले पैसे आपल्याला भेटते.
हा बर बर, मला माझे पैसेच पाहिजे तर या.
हा
जमीन मी तुम्हाला माझी दिलेली आहे.
हा दिली की.
हे सावकारांनी काय काळा बाजार केलाय ते त्यालाच माहित आहे. ते मी अजिबात बोलू देणार नाही.
बरं आप्पा, चला स्टेशनला, पोलीस स्टेशनला.
हा हा, चला चला, मी तिथं सांगतो, मी सांगतो तिथं.
चला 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 चला. साहेबा.
लोहार.